कर्मवीर पतसंस्थेचे तज्ज्ञ संचालक डॉक्टर नरेंद्र अनंत खाडे यांना नाशिक येथील दर्पणकार बाळशास्त्री जांभेकर पत्रकार संघ यांच्या वतीने दिला जाणारा कोहिनूर राष्ट्रीय पुरस्कार देऊन महाराष्ट्र दिनादिवशी गौरवण्यात आला. त्याबद्दल डॉक्टर नरेंद्र खाडे यांच्या कर्मवीर संस्थेचे संचालक मंडळ सभेत चेअरमन रावसाहेब पाटील यांच्या हस्ते सत्कार करण्यात आला. डॉक्टर नरेंद्र खाडे यांचे सामाजिक, वैद्यकीय व सहकार क्षेत्रातील योगदान लक्षात घेऊन त्यांची या पुरस्कारासाठी निवड करण्यात आली. डॉक्टर नरेंद्र खाडे यांनी कवठे एकंद येथे सिद्धनाथ पाणीपुरवठा संस्थेचे मुख्य प्रवर्तक व चेअरमन म्हणून उल्लेखनीय कार्य केले. तसेच त्यांनी डॉक्टर खाडे यांनी अजितनाथ व शांतीनाथ जैन मंदिरचे अध्यक्षपद, वसंतदादा साखर कारखान्याचे व्हाईस चेअरमन, वसंतदादा पाटील टेक्नॉलॉजी इन्स्टिट्यूटचे चेअरमनपद तसेच कर्मवीर संस्थेचे 1993 पासून संचालक चेअरमन म्हणून देखील काम पाहिलं. यापूर्वी त्यांना धन्वंतरी व समाजभूषण पुरस्कार देऊन सन्मानित करण्यात आलं. यावेळी कर्मवीर संस्थेचे doctor Ashok Anna Sakale, advocate SP Magdum, doctor Ramesh Dhabu, AK Chougule, Nana Vasantrao Navale, doctor SB Patil, doctor Chetan Patil, संचालिका श्रीमती भारती चोपडे, तज्ज्ञ संचालक लालासाहेब भाऊसाहेब थोटे, मुख्य कार्यकारी अधिकारी अनिल मगदुम व सेवक वर्ग मोठ्या संख्येने उपस्थित होता. पत्रकार राजेंद्र शिंदे, G NEWS MARATHI.
सहकारी पतसंस्थेचे तज्ज्ञ संचालक, माजी चेअरमन आणि वसंतदादा शेतकरी सहकार कारखान्याचे माजी व्हाईस चेअरमन डॉक्टर नरेंद्र खाडे यांना परवाच दर्पणकार बाळशास्त्री जांभेकर पत्रकार संघ यांच्या वतीने कोहिनूर राष्ट्रीय पुरस्कार देऊन सन्मानित केलं. त्यांच्या सामाजिक कार्याचे, परत वैद्यकीय कार्याचा आणि सहकारामधलं केल्याच्या कामाबद्दल हा पुरस्कार दिला जातो. नाशिक येथे हा पुरस्काराचा कार्यक्रम संपन्न झाला. नरेंद्र खाडे डॉक्टर हे नेहमीच लोकांच्या उपयोगी पडणे, पाणी पुरवठ्यासाठी गावासाठी पाण्याची सोय करणे, शेतकरी सहकारी साखर कारखान्यात असताना कारखान्याच्या कामामध्ये सहभाग घेणे आणि आमच्या कर्मवीर संस्थेमध्ये सुद्धा चांगल्या पद्धतीने सहकार्य करतात. त्यांना हा पुरस्कार देऊन त्यांचा यथोचित सत्कार केल्याबद्दल आमच्या कर्मवीर संस्थेतर्फे कालच त्यांना आम्ही सन्मान केला. अशा या कर्मवीर संस्थेच्या आमच्या सहरपेसामध्ये खूप चांगला कार्यकर्ता यांना पुरस्कार दिल्याबद्दल आम्हाला आनंद वाटतो.